nanded जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील चिकाळा गावचे अल्पभूधारक शेतकरी रामराव किशनराव देशमुख यांनी त्यांच्या शेतामध्ये बीसी एकोणऐंशी सिजेंटा कंपनीचे पस्तीस हजार रोपं लागवण केली होती. सदरील पिकाची वाढ होत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी कंपनीला अनेक वेळा कळवले, परंतु कंपनीचे प्रतिनिधी उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले. त्यानंतर शेतकऱ्याने कृषी विभागाचे अधिकारी यांच्याशी संपर्क साधून पंचनामा करून घेतला व अल्पभूधारक शेतकऱ्याचे अडीच ते तीन लाखांचे नुकसान झाल्यामुळे सदर शेतकऱ्याने संतप्त होऊन पत्तागोबी या पिकाच्या शेतात ट्रॅक्टर चालवले तरी शासनाने याची दखल घ्यावी, योग्य ते कार्यवाही करावी, कंपनीवर आणि शेतकऱ्याला योग्य ती मदत करावी अशी विनंती शेतकऱ्याच्या वतीने करण्यात आली आहे.
त्याबद्दल गंभीर दखल घेऊन अल्पभूधारकाची मदत करावी ही नम्र विनंती. आणि हे हे ट्रॅक्टर मला नाविलाजानं मला ट्रॅक्टर करावं लागत आहे असं सांगतो.